वसई विरार परिसरात ईडीच्या धाडी पडल्यानंतर एक महिन्यापासून ईडीचे अधिकारी अ, सर्वांची कसून चौकशी करत होते आणि आज संध्याकाळी मोठी बातमी हातात आलेली आहे की ईडीने अटक सत्र सुरू केलेलं आहे आणि यामध्ये आयुक्त अनिलकुमार पवार अ, तसेच नगररचना संचालक Y शिवा रेड्डी आणि ज्यांच्यामुळे अ, हे सर्व प्रकरण अ, उघडकीस आलं असे अ, चाळ माफिया अ, सीताराम गुप्ता आणि त्यांचा मुलगा अरुण गुप्ता ह्या अ, चौघांना जे आहे ईडीने अटक केली आहे अशी माहिती सध्या मिळालेली आहे. अ, आज संध्याकाळी सहा वाजता त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि मेडिकलसाठी पाठवलेल्याची बातमी जी आहे एच पी लाईव्हला अ, खाजगी सूत्रांकडून मिळालेली आहे. एक्केचाळीस इमारतींवर कारवाई झाल्यानंतर ईडीने गुन्हा दाखल केला होता आणि त्या गुन्हा दाखल केल्यानंतर सुरुवातीला रेड्डी यांच्यावर जे आहे की ईडीने कारवाई केली होती आणि त्या कारवाईत जवळपास बत्तीस करोड रुपये जे आहे की सापडले होते. अ, त्यानंतर काही आर्किटेक्ट्सवर देखील गुन्हा दाखल झाला होता. तर दुसरीकडे अ, तर दुसरीकडे जे आहे की आयुक्तांना देखील अ, अ, च- निरोप समारंभ झाल्यावर दुसऱ्याच दिवशी त्यांच्या ह्याच बंगल्यावर रेड टाकली होती, परंतु या बंगल्यातून काही कॅश जरी मिळाली नसली तरी संशयास्पद पेपर मिळाले होते. त्यामुळे ईडीच्या धाडीतून काय निष्पन्न होणार हे कळू शकलेलं नाही. एकीकडे ईडी हे डिपार्टमेंट असं आहे की ते सहसा पटकन माहिती देत नाही, परंतु आज संध्याकाळी या चार लोकांना अटक केलेली आहे. अ, आयुक्त अनिल कुमार पवार असतील किंवा वा- नगररचनाकार Y शिवा रेड्डी असतील, अ, ब- चाळ माफिया सीताराम गुप्ता आणि त्यांचा मुलगा अरुण गुप्ता यांना देखील ही अटक झालेली आहे. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आहे वसई विरारकरांच्या इतिहासामध्ये आयुक्त आणि नगररचना संचालक एकाच दिवशी एकाच प्रकरणात अरेस्ट होणं हे पहिलं आहे. कदाचित महाराष्ट्राच्या नगरपालिकेचं हे एकमेव उदाहरण असेल की ज्या पालिकेचा आयुक्त आणि टाउन प्लॅनिंग ऑफिसर अरेस्ट होणं. त्यामुळे आता वसई विरारचे भ्रष्टाचाराची मुळं कुठपर्यंत पोहोचत हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे येत्या काळात ह्या अटक इथेच थांबणार आहेत की आणखीन कोणाकोणाला घेणार हे देखील पाहावं लागणार आहे. याची इत्थंभूत माहिती आपण आम्ही तुम्हाला पुढच्या सत्रात देऊ. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.